आज किन्होळा येथील राहुल जाधव पाटील किन्होळकरसह असंख्य युवकांनी वसमत मतदारसंघातील लोकप्रिय नेतृत्व माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केलाय. साहेबांनी आज आमचे जुने सहकारी परत आमच्या पक्षात आले याचा आम्हाला खूप आनंद झाला असं म्हटलं आणि पक्षात स्वागत करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी आमचे मार्गदर्शक जयप्रकाशजी दांडेगावकर, राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख साहेब तसेच सहकारी मित्र आ हफीज आणि आ रेहमान, डी बी पार्डीकर, सुभाष लालपोतू, किन्होले येथील चेअरमन मारुती जाधव, ज्येष्ठ नेते सीताराम जाधव पाटील, युवक जिल्हा उपाध्यक्ष ऋतिक जाधव पाटील आणि मारुती जाधव, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेबांच्या माध्यमातून आज वसमत तालुक्यातून जे विकास रखडलेला आहे ते साहेब आमदार झाल्यानंतर ते आम्ही निश्चित पूर्ण करू. साहेबांच्या माध्यमातून जेवढे आज आपले कारखाने, टोकाई असो, बंद पडलेला कारखाना म्हणतात लोक त्याला, त्या कारखान्याला लवकरात लवकर चालना देतील साहेब आणि लवकर चालू होऊन त्याचं लवकरात लवकर काम चालू होईल. त्या त्या माध्यमातून आमच्या सर्कलमधल्या लोकांचा पूर्णपणे ऊस गाळप जेवढा ऊस आहे तेवढा ने जाईल आणि त्याच्यामुळं गोरगरिबांचे, दीनदलित माणसाचे, कैवाऱ्याचे, तळागाळातील लोकांचे प्रश्न जे आहेत ऊसाचे ते संपतील, सुटतील.
म्हणजे खुश होऊन याच्यामध्ये प्रवेश घेतलेला आहे, साहेबासोबत आलेला आहात.
सगळ्यात पहिलं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांकडे बघूनच आम्ही या तुतारी गटात प्रवेश घेतलेला आहे. आदरणीय शरद पवार साहेब MAHARASHTRA चे पुरोगामी विचारसरणीचे, शिव फुले शाहू आंबेडकर विचारसरणीचे माणसं. या देवेंद्र फडणवीसनं MAHARASHTRA तला सगळ्या लोकांचा म्हणजे अक्षरशः जाती जातीत तेढ निर्माण करून अक्षरशः भांडणं लावण्याचा प्रयत्न केला. आदरणीय पवार साहेबांनी सगळ्या लोकांना सोबत घेऊन चालायची पहिलेपासून लोकांना एक विचारसरणी दिलेली पुरोगामी. आणि MAHARASHTRA बचेंगे तो कटेंगे ह्या ज्या बीजेपीच्या वल्गर घोषणा आहेत ना, ह्या घोषणा आजच्या काळात कधीच न कामी पडलेल्या घोषणा आहेत. बचेंगे तो कटेंगे नाही, पडेंगे तो आगे बढेंगे, ह्या घोषणा आपण राज्यात द्यायला पाहिजे. हा MAHARASHTRA आहे, हा युपी मध्य प्रदेश नाही. इथं एकच चालणार, पडेंगे तो आगे बढेंगे, बटे बचेंगे तो कटेंगे, ह्या गोष्टी आम्हाला मुळीच मान्य नाही. आणि आदरणीय शरद पवार साहेब, जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, आमचे जुने नेतृत्व यांच्याकडे बघूनच आम्ही या पक्षात आज प्रवेश घेतलेला आहे.
जनतेला काय आवाहन कराल तुम्ही?
जनतेला मी एकच आवाहन करल, अशा अडीच अडीच वर्ष तीन तीन आघाड्या सांभाळून ज्या सरकारला विचारसरणी नाही, तीन तीन आघाड्या घेणार, तीन तीन पक्षाचे लोक फोडून सोबत घेऊन सरकार चालवणारं सरकार जनतेला मुळीच मान्य नाही. जनतेचा कौल हा तुतारीला असेल. MAHARASHTRA राज्यात अखंड सर्वाधिक पक्षाचे आमदार हे तुतारीचे निवडून येतील.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.